नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आडाळीतील भूखंड दर कमी करण्याचा प्रयत्न, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. आमच्यातही धमक आहे, संजू परब यांनी मित्रपक्षाला सुनावलं. आणि सिंधुदुर्ग शिवसेनेचा बालेकिल्ला, उदय सामंत यांचं वक्तव्य. आता पाहूया सविस्तर बातम्या. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा असल्यानं त्यावर आधारित उद्योग आणण्यासाठी माझा प्रयत्न आहे. तसंच दोडामार्ग तालुक्यातील आडाळी MIDCमधील भूखंड दर कमी करण्यासाठी आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत लवकरच बैठक घेतली जाईल. येत्या 15 दिवसात हे निर्णय होतील. तर ज्यांनी जागा अडवून ठेवल्यात अशा उद्योजकांना नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली.
पुढच्या 15 दिवसामध्ये दीपक भाई म्हणजे ह्या भागातल्या, कारण तो आडाळी हा जो विषय आहे तो इथल्या इकडच्या लोकांचा आहे, कणकवलीच्या आणि लोकांचा नाही. ह्यांच्याबरोबर बसून किती पैसे कमी करायचे त्या प्लॉटचे, हा निर्णय 100% उद्योगमंत्री म्हणून मी करेन, हा मी तुम्हाला शब्द देतो. पर्यटनाला जो उद्योगाचा दर्जा दिलेला आहे त्याच्यामध्ये लार्ज बेसिसवर काही सुरू करता येईल का, त्याचा पाठपुरावा माझ्याकडनं होईल. आणि मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये सांगतो की पुढच्या दौऱ्यामध्ये मला जो कॅबिनेट मंत्री म्हणून अधिकार आहे त्या संदर्भामध्ये मी अधिकृत मिटिंग घेतली तर परत ते हे होतं, पण मी त्यांच्याशी चर्चा करून त्याच वेळी तुमची पत्रकार परिषद घेऊन सांगेन की असं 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 होणार आहे. दोन चार गोष्टी आडाळीच्या बाबतीमध्ये थोडी जी तांत्रिक बाब निर्माण झाली होती की आडाळीच्या जमिनीचे रेट हे हाय होते, जास्त होते, त्याच्यामुळं आडाळीतला उद्योजक यायला धजावत नव्हता. आचारसंहिता विधानसभेची संपल्यानंतर पुन्हा एकदा मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर आता आडाळीचे रेट कमी करण्याचा आपण निर्णय करतोय. पण ते निर्णय करत असताना मी एकट्यानं करून उपयोगाचं नाही, ह्या सगळ्या लोकांशी मी पुढच्या 8 दिवसामध्ये बोलेन, ते रेट कमी करेन. त्याच्यानंतर उद्योजक, सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा आहे, त्याच्यामुळे पर्यटनावर आधारितच आम्हाला काहीतरी करावं लागेल, पर्यटनाच्या दृष्टीनं रोजगार निर्मिती करावी लागेल आणि त्याच्यातनंच आपल्याला मुलांना इथं थांबवावं लागेल. सुरू नाही, सगळ्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत, फक्त एक त्यांना पर्याय कोर्टामध्ये जायचा असतो. अनेक लोक कोर्टामध्ये गेलेली आहेत, तिथं सुद्धा आपण जोरदार लढतोय. मंत्री आहे. आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्याला पण सगळ्यांना माहिती आहे की जो उद्योजक असतो त्याला आपण विनंती करू शकतो, आपण जबरदस्ती करू शकत नाही. दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली फार्मास्युटिकलच्या सगळ्या उद्योजकांची बैठक झालेली आहे. 10 ते 12 उद्योजक होते, त्यांनी आडाळीमध्ये यायचं मान्य केलेलं आहे आणि दीपकभाईंची तब्येत बरी झाल्यानंतर आम्ही आडाळीचा एक तो सर्वे करू, फार्मास्युटिकलवाले आडाळीला यायला तयार झाले.
हो साहेब, एक
एक लक्षात घ्या, मायनिंग हे काय स्पष्ट सांगायचं कुठच्या पुढाऱ्यांना आणलेली हे नाही. मायनिंगच्या ह्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट जागा आयडेंटिफाय करतं आणि स्टेट गव्हर्नमेंटला सांगतं. सेंट्रल गव्हर्नमेंटनं एखादी जागा सांगितल्यानंतर ती मायनिंगची, त्याला परमिशन द्यायची की नाही हे नक्की स्टेट गव्हर्नमेंट ठरवतं. पण ते मायनिंगचंच जर पोटेन्शियल असेल तर दुसरं काय करणार तुम्ही?
राज व उद्धव ठाकरे कुटुंब म्हणून एकत्र येत असतील, राज व उद्धव ठाकरे कुटुंब म्हणून एकत्र येत असतील तर कोणाचं काही म्हणणं असण्याचं कारण नाही. पण राज ठाकरे कोणाच्या अटी मानतील असं नाही. शाळेत असल्यासारखा यांच्याकडे जाऊ नकोस म्हणून सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे. बालिशपणाला राज ठाकरे दबणार नाहीत. तो बालिशपणा असल्याचा टोला उद्धव ठाकरे यांना सामंत यांनी लगावला आहे. पाहूयात.
युबीटीचे पक्षप्रमुख हे कुटुंब म्हणून एकत्र येत असेल तर कोणाला वाईट वाटण्याचं काही आवश्यकता नाही आहे. पण राजकीयाचं उत्तर असं आहे की राजकीय सगळं चालू आहे, त्याच्यावर राजसाहेबांना एक वेगळा विचार आहे. राजसाहेब हे त्यांच्या विचारावर ठाम असतात आणि राजसाहेबांना असं कोणतरी अट घालून नमवेल असं वैयक्तिक मला तर वाटत नाही. म्हणजे तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलायचं नाही, तुम्ही शाळेत जसं पूर्वी आपण करायचो की यांना सांगायचं त्याच्यावर बोलायचं नाही, हे शाळेतलं काय चालू नाही, राजकारण आहे. त्याच्यामुळे हे जे काय चालू आहे, राजसाहेबांची मुलाखत झाल्यानंतर टाळी देणं, शेवटी हा वैयक्तिक त्यांच्या पक्षाचा जरी मुद्दा असला तरी अटी काय घातल्या आहेत की केंद्र सरकारच्या कुठच्याही भाजपच्या लोकांबरोबर बोलायचं नाही. म्हणजे शाळेत आपण जे आपण बरोबर ना पाचवी सहावीत करायचो ते, त्याच्यानंतर शिंदे साहेबांकडे बघायचं नाही, देवेंद्रजींबरोबर बोलायचं नाही, तर मी युती करणार, असं राजकारणात असतं का? ती राजकारणाला महाराष्ट्राच्या फार मोठी परंपरा आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांची आहे, बाळासाहेबांची आहे. त्याच्यामुळे अशा अटी घालून राजकारण होत नाही. तर मला पक्ष नाही, पक्ष म्हणून मला शिंदे साहेबांची चर्चा करून बोलावं लागेल. पण मला जे काही थोडंफार राजकीय ज्ञान आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की राजसाहेब कुठच्याही अशा अटींना झुकत नाहीत आणि त्याच्यामुळं पुढं काय कळेल तुम्हाला, पुढच्या दौऱ्यात मला तुम्ही सांगा.
शिवसेना सदस्य नोंदणी शुभारंभावेळी स्थानिक आमदार दीपक केसरकर का आले नाहीत याबाबतचा खुलासा मंत्री उदय सामंत यांनी भाषणात केला. याबाबत विचारलं असता सामंत काय म्हणाले पाहूयात.
आणि त्याच्यामध्ये काय की पत्रकार इथे बसलेले आहेत, पत्रकार बांधवांनी उद्या काहीतरी एखादी बातमी, कारण मी इथं नसणार जिल्ह्यामध्ये, दीपक केसरकर का आले नाहीत, प्रश्नचिन्ह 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 हे टाकण्यापेक्षा का आले नाहीत त्याचं उत्तर मी आजच सांगून टाकलं ना. हां, अगोदर खुलासा करून टाकला, बरोबर ना सचिन? परत सचिनला उद्या प्रेस कॉन्फरन्स घ्यायला नको.
महायुतीतील भाजप राष्ट्रवादी पक्ष आपली संघटना वाढवत आहे. देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ते कार्यरत आहेत. त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष वाढवला तर इतरांना दुःख वाटण्याचं कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांवरती महायुतीचा भगवा फडकत असतानाच आपली संघटनासुद्धा वाढली पाहिजे ही माझी संपर्क मंत्री म्हणून भूमिका आहे. जिल्ह्यात आमचे 2 आमदार आहेत, त्यामुळे सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा दाखवून देऊ असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. तसंच जिल्हा प्रमुख सोडून इतर संघटना बरखास्त करत असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
असं केलं की की आमचे वरचे पदाधिकारी तसेच राहतील, बाकीचे जे कार्यकारिणी आहे त्यांना स्थगिती होईल आणि त्याच्यानंतर दीपकभाई केसरकर, निलेशजी राणे, संजयजी आंग्रे, दत्ता सामंत, संजू परब आणि ही सगळी मंडळी असे एकत्र बसतील आणि कोणाचंही पद काढून घेण्यासाठी बरखास्त केलेली नाही, नव्या जुन्यांचा मेळ करून संघटना वाढीसाठी, सभासद नोंदणीसाठी हे केलेलं आहे. ज्यावेळी बॉडी बरखास्त होते म्हणजे पद बरखास्त झाली तो प्रभारी तोच राहतो, दुसरा होईपर्यंत. लक्षात आलं का? तो तालुका प्रमुख असो त्याच्या पुढे तो प्रभारी लावतो, त्याचं पद जात नाही, पद ताबडतोब खाली होत नाही. त्याला परत ठेवायचं असेल तो परत तालुका प्रमुख होईल. त्याच्यामुळं असं कोण चांगलं काम करत नाही किंवा म्हणून कोण काढतोय किंवा अशातला भाग नाही. निलेशजींच्या प्रवेशानंतर आता संजूजी तिथे जिल्हा प्रमुख झालेले आहेत, त्यांना काही अजून नव्यानं कार्यकारिणी करायचे असतील, जुन्या लोकांचा नव्या लोकांचा मेळ साधायचा असेल, सचिन आहे, त्यांना हे सगळ्यासाठी केले. याच्यामध्ये कोणी तक्रार केली किंवा कोणाबद्दल तक्रार आहे म्हणून काय आपण केलेलं नाही. त्याच्याकडे भाषणाचं रेकॉर्डिंग आहे, त्यांनी काढून बघावं. मी असं अजिबात बोललेलो नाही,
नाही नाही, पण ह्याचं कुठेतरी रत्नागिरीत नियोजन.
मी असं अजिबात बोललो नाही. मी असं म्हटलं की निधीच्या बाबतीमध्ये जर काही अडचणी असतील तर निलेशजींबरोबर मी स्वतः नितेशजींकडे यायला तयार आहे, ते आम्हाला न्याय देतील, हे मी बोललो. दुसरं मी असं बोललो की प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे नितेशजी रत्नागिरीमध्ये जाऊन त्यांनी पक्ष वाढवला तर मला दुःख असण्याचं काही कारण नाही आणि मी इकडे येऊन पक्ष वाढवला तर बाकीच्यांना दुःख असण्याचं काही कारण नाही. हा प्रमुख मुद्दा आहे.
हो, नाही तर घेऊन जा, ते ॲम्ब्युलन्स जिथे भेटेल तिथे शिफ्ट करा. कुठे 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 आली? साताऱ्यात निघाली पुढे साताऱ्याच्या पलीकडे. थोडा वेळ जाईल ना, तर तिकडे हेड इंजुरी आहे मग सगळं तुमच्या गाडीतून येऊ शकत नाही. ते लोक सांगितलं त्याला. आता माझी घ्या.
आपली गाडी ही आहे.
घेऊन जा तुम्ही, गाडी घेऊन जा.
आमच्या गाडीत बाकीचे इकडे बसा रे.
मग ॲम्ब्युलन्स थांबली, ॲम्ब्युलन्स आली की थांबवा तिथे.
ए ए, फिरव गाडी, फिरव गाडी फिरव.
ठीक आहे, वाटेत उतरा त्यांना.
ये जिथे येईल ना ॲम्ब्युलन्स तिथे त्यांना घाला आणि मग ही गाडी करून द्या. इकडे या.
मान मान पकडायची.
बस पहिलं तर
त्याला जाऊन दे, गाडी जाऊन दे वरती.
अच्छा, गाडी जाऊन येतो बस. हा हो.
हो, ॲम्ब्युलन्स आली तर हे करा. पुढे बसा साहेब. हो साहेब, पुढे बसा.
नाही हो, आज गाडी मग.
हिंदी बंधनकारक केली जात आहे यावरून जो काही गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी आमचे मराठी भाषा मंत्री मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतील. केंद्राच्या सर्व परीक्षा हिंदी भाषेत होतात, त्यामुळे हिंदीचं प्राथमिक ज्ञान असलं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रातील मुलं मागे पडतील असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
नाही, तेच मी आपल्याला सांगितलं की हा गैरसमज आहे. कारण ज्यावेळेला तुम्ही 5वी 6वी 7वीला देतात ते वय असं असतं की ज्यावेळेला तुम्हाला सगळं नॉलेज प्राप्त झालेलं असतं आणि तुम्हाला ऑप्शन घ्यायचा असतो. या ठिकाणी ऑप्शन घ्यायचं जे वय आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही हिंदी कंपल्सरी केलं तर पुढेपर्यंत तो हिंदीच घेणार. त्यामुळे 6वी 7वीमध्ये जे हिंदी कंपल्सरी होतं ते आता रद्द केलेलं आहे आणि त्याला एलिमेंटरी जे आहे म्हणजे जे प्राथमिक ज्ञान आहे हिंदीचं ते दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे उलटं हे सुलभ झालेलं आहे. मराठी मुलांना तर ते अतिशय सुलभ आहे कारण देवनागरीमध्ये आहे ते, आणि त्याच्यामुळे असा जर गैरसमज कोणाच्या मनामध्ये असेल तर त्यांनी तो काढून टाकणं आवश्यक आहे. मला माहिती आहे की राजसाहेबांचं मराठीवर किती प्रेम आहे. हे जे शासकीय कार्यालयाचं आंदोलनसुद्धा त्यांनी सुरू केलेलं होतं आणि त्या संदर्भातसुद्धा हे अनेक वेळा त्यांच्याशी चर्चा झाल्यामुळे धोरण बनवतानाच मी त्याच्यामध्ये घालून घेतलं होतं की जो महाराष्ट्रामध्ये मनुष्य राहतो त्याला मराठी बोलता आलं पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर तो मराठीमध्ये बोलला पाहिजे आणि जे अधिकारी बोलणार नाही त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भातली तरतूद ही मराठी भाषा धोरणामध्ये आहे. हे बघा, सध्या मी काही मंत्री वगैरे नाही आहे. मराठी भाषेचे मंत्री अवश्य त्यांचा भेट घेतील आणि त्यांचा गैरसमज दूर करतील, परंतु मी सुद्धा वेळोवेळी राजसाहेबांना भेटत असतो. त्यांचं भाषेवर असलेलं प्रेम, अभिजात भाषेच्या संदर्भात सुद्धा वारंवार त्यांनी मागणी केलेली होती. आमच्या आंतरराष्ट्रीय मराठी विश्व संमेलनाला सुद्धा ते आलेले होते आणि त्याच्यामुळे ते नेहमीच मराठीच्या संदर्भात लढा देत असतात आणि त्याच्याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमान. सक्तीची हिंदी तर पूर्वीपासूनच आहे. कसं असतं की हिंदीची सक्ती ही आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे, अनेक वर्ष आहे. 5वी 6वी 7वीला हिंदी हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे. आपण हे थोडंसं समजून घ्या की पूर्वीपासूनची ती सक्ती आहे. कसं आहे की मराठी आपली मातृभाषा आहे, शिकलीच पाहिजे, त्याच्यासाठी सक्ती करायला लागते. इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज आहे म्हणून त्याची माहिती पाहिजे. हिंदी ही राष्ट्रीय भाषा आहे, त्याच्यामुळे त्याची माहिती पाहिजे. नाही तर उद्या मराठी आपली मुलं ही ज्यावेळेला सेंट्रलच्या परीक्षेला बसतील त्यावेळेला ती मागे पडतील. आपण CBSEचा अभ्यासक्रम का स्वीकारला? त्यांच्या सगळ्या परीक्षा या CBSEच्या अभ्यासक्रमावर अवलंबून असतात. म्हणजे काय आपण असं केलं का की केंद्राचं स्वीकारलं? केंद्राकडून ज्या सगळ्या परीक्षा घेतल्या जातात आणि सगळ्यात मोठ्या नोकऱ्या देणारं कुठलंही असेल तर ते केंद्र सरकार आहे आणि त्याच्यामुळे तिथं मराठी मुलगा कुठेही मागे राहता कामा नये याची काळजी घेण्यात आलेली आहे. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण अनेक जे करार केले आणि आपण जी मॅनपॉवर पाठवतोय त्या पार्श्वभूमीवर इंटरनॅशनल लँग्वेजेस जे आहेत, विशेषतः जर्मन आहे, रशियन आहे, जापनीज आहे वगैरे, ह्या भाषा कॉमनली तुम्हाला ज्याला परदेशामध्ये जातात तुम्हाला स्पॅनिश लागते, फ्रेंच लागते. जिथं जिथं आज मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांना नोकऱ्या मिळणार आहेत तिथली भाषा त्यांना मुळात समजली पाहिजे. आणि त्यामुळे एकंदरीतच नवीन ज्याला धोरण येईल त्याला त्यांना भाषा तर समजतील आणि त्याच्याबरोबर व्होकेशनल ट्रेनिंग ज्याच्याकडे आजपर्यंत आपण दुर्लक्ष केलं ते सुद्धा त्यांना कळायला लागेल. आणि त्याच्यामुळे स्किल्ड मॅनपॉवरची खूप मोठी गरज ही संपूर्ण जगामध्ये आहे आणि ती पुरवण्याची ताकद ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या मुलांमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं प्रोग्रेसिव्ह होत राहायला लागेल. आणि त्या दृष्टीने ज्याला सगळा अभ्यासक्रम बाहेर येईल, काय होतं, अभ्यासक्रम जोपर्यंत पाठ्यपुस्तकं येत नाही तोपर्यंत नेमका अभ्यासक्रम काय ठरला आहे हे कोणालाच समजत नाही. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कलांनासुद्धा वाव दिलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये कलांना वाव दिला जात नव्हता. एखादा चांगला संगीतकार असेल तो संगीत हा विषय घेऊ शकतो, हे फ्रीडम कधीच नव्हतं मुलांना. आणि त्याच्यामुळे मुलांचं करिअर चांगलं बनेल, मुलं गुणवंत बनतील आणि त्याच्यामुळे असे जर काही गैरसमज असतील तर ते दूर झाले पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेबाबत विचारलं असता शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर काय म्हणाले पाहूयात.
त्यांनी एकत्र येणं याच्यामध्ये आम्ही काय बोलणं योग्य होणार नाही, परंतु राजसाहेबांच्याबद्दल मी बोलू शकतो, अतिशय तडफदार आहेत. उद्धव साहेबांची सध्याची जी काय पॉलिटिकल पोझिशन आहे त्याच्याबद्दल मी बोलण्याचं काही कारण नाही, कारण आम्ही वेगवेगळे आता पक्ष आहोत. शिवसेना मूळ पक्ष, मूळ विचार हा आमच्याबरोबर आहे आणि त्याच्यामुळे त्या विचाराबरोबरच आणि मराठी हा त्या विचाराचा एक भाग आहे, हिंदुत्व हा त्या विचाराचा एक भाग आहे. आता त्याबाबत कॉम्प्रोमाइज ज्यांनी केलं आहे त्यांनी विचार करावा की कॉम्प्रोमाइज करणं हे राजसाहेबांच्या विचारात बसेल की नाही मी सांगू शकणार नाही, तो त्यांचा विचार आहे, ती मोठी माणसं आहेत, आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
तुम्हाला असं वाटतं का की जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढले तर कुठेतरी महायुतीला धक्का बसू शकतो राज्यात?
एक आहे की राज्याने विकासाला मतदान केलेलं आहे. आपण बघा की मुंबई 5 वर्षापूर्वी कशी होती, मुंबई आज कशी आहे. मुंबईमध्ये जागोजागी सौंदर्यीकरण झालेलं आहे, सगळे पेंडिंग प्रोजेक्ट पूर्ण झालेले आहेत. स्वच्छ हवा होण्यासाठी कधीही बिल्डरने आजपर्यंत त्या ठिकाणी पत्रे लावले नव्हते. एवढा मराठी मनुष्य बाहेर फेकला जात होता, कधी त्याला कोणी न्याय दिला नव्हता. आज 2-2 वर्षाची भाडी ॲडव्हान्स मिळाली आहे, सगळ्या बिल्डिंगची कामं व्हायला सुरुवात झालेली आहे. तो मराठी मनुष्य ना, त्याच्यासाठी लढा कोणी दिला? आम्ही मुद्द्यावर हे करतो आणि हा लढा देताना नेहमी एक चांगली अशी भूमिका ही राजसाहेबांनी घेतलेली आणि सरकारशी त्यांचं चांगलं कोऑर्डिनेशन आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करतो, आम्ही त्यांचा मान ठेवतो. त्याच्यामुळे आमचे नेतेसुद्धा वेळोवेळी त्यांना भेटत असतात.
उदय सामंत जिथे हात लावतात तिथं सोनं करतात. या मतदारसंघात संघटना मजबूत करण्याचं काम आम्ही करू. काही जण स्वबळाची भाषा करत आहेत. दोडामार्गात 3 सदस्य मागितले होते, मात्र आम्हाला दिले नाहीत. आम्ही सहकारी संस्था पूर्णपणे ताब्यात घेत समोरच्यांना एकही जागा जिंकता आली नाही. नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली काम केलेला आम्ही शिवसैनिक आहे. धमक आमच्यात पण आहे, असं मत शिवसेना जिल्हाप्रमुख संजीव परब यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
धमक आहे, काम करणारे कार्यकर्ते आहेत. ते तुम्हाला परत सांगतो, काल संध्याकाळी फक्त निरोप देऊन माणसं आली, पैसे देऊन माणसं नाही आणली, 500 रुपये देऊन जे इतर पक्ष करतात. गाडीत माणसं किती? 10, 500 नाही 5,000, गाडीचं भाडं 2,000, अशी माणसं नाही आहेत. हे कार्यकर्ते स्वतःहून आलेले आहेत आणि हीच आमची खरी ताकद आहे आणि ही खरी ताकद आम्ही टिकवणार आहोत. आमचे 2 आमदार आहेत. भविष्यात जर काय वरच्या नेतृत्वाने काय जर विचार केला तिथं तर आम्हाला 70% भाग पाहिजे, नाही तर आम्हाला युती वगैरे काही नको. आम्ही सक्षम आहोत, फक्त तुमचा आशीर्वाद पण तेवढा गरजेचा आहे, तो तुम्ही नक्कीच ठेवा, यात कोणती शंका नाही. मी बोलतो हे तुमच्या जीवावर बोलतो, कार्यकर्त्यांच्या जीवावर बोलतो. सावंत साहेबांच्या पुढ्यात तो निश्चितपणे मला उघडा करणार नाही याची मला खात्री आहे. आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ते मला भेटतात, त्यांच्या समस्या मी जाणून घेतो, ते मला लक्षात येतं की प्रेम करणारी माणसं आहेत, बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारी माणसं आहेत, दीपकभाईंवर आहेत, राणे साहेबांवर आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही सदस्य नोंदणी निश्चितपणे करू. आम्ही 1 लाखाचं टार्गेट ठेवू. वेंगुर्ल्यामध्ये सचिन वालावलकर असतील, नितीन मांजरेकर असतील, चांगल्या प्रकारे काम करतात. गणेश प्रसाद गवस दोडामार्गचे आणि त्यांच्या सर्व टीमचे खरोखरच जाताना आपण त्यांना एक शाल देऊ. दोडामार्गात एवढं सुंदर काम केलंय की दोन्ही सोसायट्या त्यांनी निवडून आणल्या, ही काय साधी गोष्ट नाही. आधी 2 दिवस आम्हाला नाही म्हणून सांगितलं आणि त्याच्यात आम्ही उमेदवार जर तुम्ही बघितले असे आणले आणि टेकवले आणि निवडून आणले. कसे निवडून आणले काय आम्ही कला केली ती तर सांगण्यासारखी नाही, पण निवडून आले. येणाऱ्या निवडणुका सुद्धा तुमच्या जीवावर आम्ही निश्चितपणे जिंकू. आणि सावंत साहेबांसारखे रत्नागिरीला तुम्ही बघितलं, सावंत साहेब एक एक लाखाच्या फरकाने निवडून येतात. त्यामुळे त्यांची ताकद, त्यांचं काम आपल्याला त्यांच्यासारखं बनायचं आहे. सावंत साहेब, मी सावंत साहेब बनणार या उद्देशाने जर प्रत्येकाने काम केलं तर निश्चितपणे भविष्यात येणाऱ्या निवडणुका आम्ही जिंकू. सदस्य नोंदणी सगळ्यांनी कंपल्सरी केली पाहिजे. तालुका अध्यक्षाने सुद्धा एक स्वतःचं काम म्हणून केलं पाहिजे, विभाग प्रमुखांनी काम केलं पाहिजे, प्रत्येक ग्रामपंचायत सदस्यांनी, सरपंचांनी, सगळ्यांनी एकत्र काम करूया. काय तुम्हाला अडचणी असल्यास 100% मी तुमच्या पाठीशी उभा राहील जिल्हा प्रमुख म्हणून, एवढं या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आडाळीतील भूखंड दर कमी करण्याचा प्रयत्न, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. आमच्यातही धमक आहे, संजू परब यांनी मित्रपक्षाला सुनावलं. आणि सिंधुदुर्ग शिवसेनेचा बालेकिल्ला, उदय सामंत यांचं वक्तव्य. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.